रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आज निवडणूक आहे, आज मतदान आहे आणि एक अत्यंत महत्त्वाचा असा संदेश या व्हिडिओमार्फत दिला जाणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ही लढाई जातीसाठी नाही, मातीसाठी नाही, ही लढाई देशासाठी आहे, ही लढाई मानवतेसाठी आहे. या देशामध्ये पुलवामा हल्ला घडत असताना, हे अगोदर माहीत असताना सुद्धा चाळीस जवानांची शहादत होऊन त्यांच्या नावावर मत मागणाऱ्या प्रवृत्तीच्या विरोधात ही लढाई आहे. मित्रांनो, या देशामध्ये जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडणं लावणाऱ्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये ही लढाई आहे. त्यामुळे मित्रांनो, जात पाहू नका, धर्म पाहू नका, पंथ पाहू नका, सरसकट अकराही अकरा जागेवर आज पाडण्याचं काम करा. मित्रांनो, आज सकाळीच मी फेसबुकला पोस्ट टाकली, प्रत्येक जागावर अकराही जागावर फडणवीस उभा आहे असं समजून सरसकट पाडा. मित्रांनो, काही जणांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होईल की फडणवीस ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना विरोध आहे का, किंवा काही जण तसा माझ्यावर आरोपही करतात, या अगोदरही तसा आरोप झालेला आहे. परंतु मित्रांनो, तुमच्या माहितीस्तव सांगतो, केवळ एकटे फडणवीस ब्राह्मण या जगामध्ये नाहीत. पंडित जवाहरलाल नेहरू ब्राह्मण होते, लाल बहादूर शास्त्री ब्राह्मण होते, अटल बिहारी वाजपेयी ब्राह्मण होते आणि या तिघांचाही मी फॅन आहे. मित्रांनो, नरेंद्र दाभोळकर ब्राह्मण होते, हेमंत करकरे ब्राह्मण होते आणि या सर्वांचा मला अभिमान आहे. त्यामुळे मित्रांनो, ही लढाई कोणत्या जातीविरोधात नाही, कोणत्या धर्माविरोधात नाही, ही लढाई एका प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आहे आणि ही प्रवृत्ती कोणा एका जातीमध्ये नाही मित्रांनो, ही प्रवृत्ती येथील जवळपास प्रत्येक जातीमध्ये मुरलेली आहे, प्रत्येक जातीमध्ये ही प्रवृत्ती उतरलेली आहे आणि त्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये हा लढा आहे. हा लढा विषमतेच्या विरोधात आहे. हा लढा सरळ सरळ जर एका शब्दामध्ये सांगायचं म्हटलं तर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी जी मूल्य त्यांच्या गाथेमध्ये सांगितलेली आहेत, समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या मूल्यांसाठी ही लढाई आहे आणि या मूल्यांच्या विरोधात मंबाजी बुवा बनून नरेंद्र मोदी काम करत आहेत. समता म्हणजे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये सर्वाभूती समदृष्टी आणि ही समता या विषमतावादी व्यवस्थेला मान्य नाही. त्यामुळे त्यांनी नवीन शब्द आणलेला आहे, समरसता. विज्ञान सांगतं की आपल्या सर्वांचा पूर्वज एक आहे. विज्ञान सांगतं झाडं आणि प्राण्यांचा सुद्धा पूर्वज एकच आहे. वारकरी साधू संत सुद्धा तेच सांगतात, सर्वा घटी राम देहादेही एक किंवा अवघी एकाचीच भिन्न तेथे कैचा भिन्ना भिन्न.
ही समता वारकरी साधू संतांनी सांगितलेली आहे. ही समता निसर्गतः आहे आणि निसर्गाच्या या वारकरी साधू संतांच्या नियमाचं उल्लंघन करण्याचं काम येथील ही प्रस्थापित व्यवस्था करत आहे. त्यामुळे मित्रांनो, आमची समता ही वारकरी साधू संतांना धरून आहे, आमची समता ही निसर्गाला धरून आहे, आमची समता ही विज्ञानाला धरून आहे, हे लक्षात घ्या. आणि मित्रांनो, दुसरं मूल्य आहे स्वातंत्र्य. आणि हे स्वातंत्र्य जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये सांगायचं म्हटलं तर साधन तयासी साधेरे ज्याची स्वाधीन बुद्धी. ज्याची बुद्धी स्वतंत्र आहे, ज्याच्या बुद्धीचा विकास झालेला आहे, त्यालाच त्याच्या जीवनामध्ये जे काही साध्य करायचं आहे ते साध्य होतं, हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. आणि आज वेगवेगळ्या माध्यमातून हे सरकार तुमच्या स्वातंत्र्यावर मर्यादा घालण्याचं काम करत आहे, तुमच्या बुद्धीवर मर्यादा घालण्याचं काम करत आहे. येथील व्यवस्था तुम्हाला चोवीस तास गुलाम बनवण्यासाठी काम करत आहे. मित्रांनो, तमिळनाडूमध्ये एक मनोरुग्ण बाई आहे, आपण सर्वांनी तो व्हिडिओ पाहिला असेल. ती रस्त्याने इकडून तिकडे हिंडते, तिच्या मनावर इतका परिणाम झालेला आहे, तिला कसलंही भान नाही. परंतु तिला सुद्धा साधू म्हणून जर या देशामध्ये जर प्रेझेंट केलं जात असेल तर या देशातील लोकांची मानसिकता किती गुलाम आहे हे लक्षात येतं. ती वेडी बाई जिने वर्षभर झाला आंघोळ केली नसेल, ती कपामध्ये चहा पिते आणि उरलेला चहा फेकून देते आणि तिचे भक्तगण त्या चहाचा एक एक थेंब हातावर टाकून सगळेजण वाटून पितात. इतका किळसवाना प्रकार या देशामध्ये पाखंडाच्या नावावर केला जातो. आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी पाखंडाचं खंडन करण्यास सांगितलेलं आहे. धर्माचं पालन आणि त्याचबरोबर पाखंडाचं खंडन करण्यास जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे हा लढा आहे मित्रांनो, हा लढा स्वातंत्र्याचा आहे. हा लढा जसा समतेचा आहे तसाच हा लढा स्वातंत्र्याचा आहे. आणि त्याचबरोबर हा लढा बंधुतेचा सुद्धा आहे. यारे यारे लहान थोर याती भलती नारे नर. सगळ्यांना सगळ्यांना सकळासी येते आहे अधिकार, सर्वांना अधिकार आहे, सर्वांना अधिकार देण्यासाठी हा लढा आहे. हा लढा सर्वांना समान अधिकार मिळावेत, सर्वांना समान प्रतिनिधित्व मिळावं यासाठी आहे मित्रांनो. परंतु मित्रांनो, या लोकांना हा बंधुभाव मान्य नाही. मित्रांनो, प्रभू रामचंद्राचं मंदिर बांधलं त्याचं क्रेडिट मी शंभर टक्के नरेंद्र मोदी यांना द्यायला तयार आहे. मित्रांनो, प्रभू रामचंद्र या देशातील मातीच्या कणाकणामध्ये आहेत. प्रभू रामचंद्रांची आणि आपली नाळ आहे. प्रभू रामचंद्र आपले पूर्वज आहेत. मित्रांनो, त्या प्रभू रामचंद्राचं मंदिर झालं याचं प्रचंड असं स्वागत आहे. परंतु मित्रांनो, बंधुभाव हे लोक कुठं दुजाभाव करतेत हे लक्षात घ्या. कारण प्रभू रामचंद्राच्या मंदिराच्या ट्रस्टीमध्ये या लोकांनी किती हिंदूंना स्थान दिलं हा आमचा खरा प्रश्न आहे. हा माणसा माणसामध्ये भेद करणारी लोक आहेत. आणि आपला वारकरी संप्रदाय काय सांगतो, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ.
ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आणि चांडाळाला सुद्धा आहे अधिकार म्हणणारा हा वारकरी संप्रदाय आहे आणि त्याच्या विरोधात काम करणारी ही विषमतावादी व्यवस्था आहे. म्हणजे ही व्यवस्था बंधुभावाच्या विरोधात आहे. ही व्यवस्था सर्वांना समान धरणारी आहे. कबीर मोमीन लतीब मुसलमान सेना नावी जान विष्णुदास. जातीच्या धर्माच्या नावावर भेद करणारी वारकरी संप्रदायाची व्यवस्था नाही, तर ही व्यवस्था नरेंद्र मोदीची व्यवस्था ही माणसा माणसामध्ये भेद निर्माण करणारी व्यवस्था आहे. महायुतीचं सरकार असताना देवेंद्र फडणवीस म्हणतात की आम्ही मुसलमानांच्या बावीस जाती ओबीसी मध्ये घातल्या आणि त्याच भारतीय जनता पार्टीचे प्रधानमंत्री म्हणतात की काँग्रेसला मुस्लिमांना ओबीसी मध्ये घालायचं आहे. म्हणजे तुमच्यामध्ये धर्माधर्माच्या नावावर भांडणं लावण्याचं काम एक प्रधानमंत्री करत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आहे मित्रांनो न्याय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आहे, जोपर्यंत न्याय होत नाही तोपर्यंत शांतता निर्माण होणार नाही. आणि या न्यायासाठी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, नव्हे जगी कोण मुकियांचा जाण सार्थक लाजूनी नव्हे हित. या न्यायासाठी बोलावं लागेल, कारण येथील व्यवस्था तुम्हाला बोलू देणार नाही आणि हा सर्वसामान्यांचा आवाज बनावं लागेल, त्याविरुद्ध लढावं लागेल, तीक्ष्ण शब्दांचा वापर करावा लागेल. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे या शब्दामध्ये या व्यवस्थेला गाडून टाकावं लागेल. आणि हा लढा या विरोधात आहे, हा लढा कोणत्याही जातीच्या विरोधात नाही. आणि त्यामुळे मित्रांनो सरसकट अकराही जागेवर पाडण्याचं काम करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.